श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो भक्तांनो प्रत्येक व्यक्तीचे राशीफळ हे त्याला ठाऊक असते. जर तुम्ही देखील तर्जनी बोटाने तुमचे राशीफळ निवडला असाल आणि तुम्हाला देखील देव कोणते संदेश देत आहेत हे पाहायचे असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि जर तुम्हाला माहिती आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट आणि कमेंटमध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामा माझा पाठीराखा असं जरूर टाईप करा. चला तर आज आपण पाहूया कोणत्या राशी भविष्य म्हणजेच कोणत्या राशी फळासाठी देव कोणता संदेश देत आहेत. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत मेष राशीचे भविष्य, तसेच देव या राशीच्या लोकांना कोणते संदेश देत आहेत आपण हे पाहणार आहोत. सर्वप्रथम मेष राशीचे लोक बुद्धिमान, साहसी आणि व्यवहारिक असतात. आर्थिक स्थिती सर्वोत्तम आणि यशो आरामात आयुष्य जगत असतात. या व्यक्तींसाठी, मेष राशींच्या व्यक्तींसाठी देव म्हणत आहेत, या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये तुमच्यावर गुरुग्रहाची कृपा राहणार असून संपत्तीमध्ये भरभराट होणार आहे. पैसे कमवण्याचे नवीन मार्ग तुमच्यासाठी खुले होणार असून तुम्ही त्याचा अवश्य लाभ घ्यावा असं देव तुम्हाला म्हणत आहेत. गुंतवणूक करण्याचे ठरवले असेल तर हे वर्ष तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे, तसे सुंदर आहे. तुमचा भाग्योदय चतुर्थ आणि पं पंचम भावमध्ये असल्यामुळे दोन हजार चोवीस म्हणजे ह्या वर्षामधील सुरुवातीच्या काळात तुम्ही जीवनात पुरेपूर आनंद घेणार आहात. वर्ष दोन हजार चोवीस प्रत्येक विद्यार्थ्यासाठी फळदायक आहे, पण त्यासाठी अपार मेहनत आणि कष्ट करावे लागतील तरच यशाची फळे चाखता येतील. मेष राशी राशीच्या या व्यक्ती शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी दोन हजार चोवीस हे वर्ष सर्वोत्तम आहे तसेच म्हणावे लागेल. श्री संत सद्गुरू बाळूमामा. मित्रांनो, मेष राशीला असे देव संदेश देत आहेत असे म्हणत आहेत. पुढील राशी आपण पाहूया. तर पुढील राशी आपण पाहणार आहोत. पुढील राशी आहे वृषभ. राशीचे लोक मुळात आकर्षक असतात आणि अनेक जण त्यांच्यापासून प्रभावित होत असतात. प्रिय भक्तांनो, तुमची देखील वृषभ राशी असेल तर नक्की कमेंटमध्ये होय असं टाईप करा. तर कलात्मक आणि सर्जनशील काम करण्यात प्रत्येक वृषभ व्यक्तीला अधिक रुची असते. ते काही करण्याचा निश्चय करतात तेव्हा ते पूर्णत्वात येतात, मगच थांबतात. त्यांचे संभाषण कौशल्य समोरच्या व्यक्तीला नेहमीच प्रभावित करते. तसेच हे वर्ष दोन हजार चोवीस मध्ये देव काय म्हणत आहेत ह्या राशीला पाहूया.
तर दोन हजार चोवीसमध्ये गुरु गुरुग्रहाची कृपा तुमच्यावर राहणार असून भरपूर मान सन्मान तुम्हाला मिळणार आहे. शनी सप सप्तम भावात असल्यामुळे थोडासा विपरीत परिणाम होऊ शकतो. जे लोक शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी दोन हजार चोवीस हे वर्ष उत्तम आहे. तुम्हाला नक्की यश मिळणार आहे. शिक्षणासाठी तुम्ही परदेशात जाऊ शकता. विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या मेहनतीचं फळ आणि घवघवीत यश तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये नक्की मिळणार आहे. तुम्हाला हे सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. पुढील राशी आहे मिथुन. मिथुन राशीसाठी देवांचे काय संदेश आहेत, चला तर आपण पाहूया. तर सर्वप्रथम देवांचे मिथुन राशीसाठी संदेश आहे. दोन हजार चोवीसमध्ये मिथुन राशींच्या लोकांना चांगल्या बातम्या ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे हे वर्ष सुख समाधानात जाणार आहे. मिथुन राशीच्या लोकांची बौद्धिक क्षमता अफाट असते, तसेच ते व्यवहारिक आणि मेहनती असतात. यावर्षी तुम्ही केलेले सगळे प्रयत्न यशस्वी होणार असून मेहनत करे त्याची त्याशी यश मिळे हे तुम आपल्या बाबतीत दोन हजार चोवीसमध्ये तंतोतंत सिद्ध होणार आहे. जो व्यक्ती या वर्षी मेहनत करेल त्याला निश्चित यश मिळेल असं देव म्हणत आहे. नोकरी करणाऱ्यांना जर नोकरी बदलायची असेल तर नक्की नोकरीत बदल करावा. तब्येतीच्या दृष्टिकोनातून दोन हजार चोवीस हे वर्ष उत्तम या राशीसाठी असून तुम्हाला कोणत्या आजाराचा त्रास होत असेल तर तो कमी होईल. विद्यार्थ्यांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष अतिशय चांगले असणार आहे, त्यामुळे सर्वांनी हे लक्षात ठेवावे. पुढील राशी आपण पाहूया. तर पुढील राशी आहे कर्क. तर कर्क राशीसाठी देव कोणता संदेश देत आहे, चला तर आज आपण पाहूया. कर्क राशीचे लोक खूप संवेदनशील आणि जिज्ञासू असतात. कर्क राशीची जी मंडळी नोकरीच्या शोधात आहे त्यांना नोकरी नक्कीच या वर्षी मिळेल. जे नोकरीमध्ये आहे त्यांचे प्रमोशन नक्की होणार. हे दोन हजार चोवीस हे वर्षमध्ये या राशीच्या व्यक्तींना भरपूर प्रवास प्रवासा करावा लागणार आहे. प्रेमाच्या बाबतीत जरा सांभाळून राहा. तुमचा स्वभाव हट्टी किंवा हेकेखोर असेल तर त्याच्या विपरीत परिणाम होऊ शकतो. गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर तो विचार डोक्यातून यावर्षी काढून टाका. आरोग्याच्या दृष्टिकोनातून दोन हजार चोवीस वर्ष हे उत्तम आहे, पण गरज पडल्यास डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या.
विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीसमध्ये भरघोस यश मिळणार आहे. प्रिय भक्तांनो, ही झाली कर्क राशी. कर्क राशीसाठी असे देव संदेश देत आहेत. तुम्ही देखील कर्क राशी तुमची देखील असेल तर कर्क असं टाईप कमेंटमध्ये करा. पुढील राशी आहे सिंह. सिंह राशीसाठी देव कोणता संदेश देत आहेत आपण पाहूया. तर सिंह राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष फार काही खास असणार नाही. सर्वप्रथम देव म्हणत आहेत, सिंह राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व प्रभावशाली असते, पण यंदा मात्र तुमचा प्रभाव थोडासा कमी होताना दिसतो आहे. यावर्षी तुम्हाला अनेक समस्यांचा सामना करावा लागणार आहे. तुमच्या जवळील एखाद्या व्यक्तीच्या वागणुकीमुळे तुमचे मन दुखावले जाणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. पण अजिबात चिंता करू नका किंवा घाबरू नका, कारण दोन हजार चोवीसच्या उत्तरार्धामध्ये तुमची वेळ खूप चांगली आहे. विद्यार्थ्यांचा विचार केला तर दोन हजार चोवीस तुमच्यासाठी ठीक ठीक आहे, पण तुम्हाला खूप मेहनत घेऊन अभ्यास करावा लागेल तरच यश मिळू शकेल. ही झाली सिंह राशी या राशीफळाचे संदेश. पुढील राशी आपण पाहूया. तर पुढील राशी आहे तूळ राशी. तूळ राशीला साठी देव कोणते संदेश देत आहेत, चला तर पुढील प्रमाणे आपण पाहूया. सर्वप्रथम तूळ राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष सर्वसामान्य राहणार आहे. शनीच्या प्रभावामुळे कुटुंबात मतभेद होतील, पण यावर काळजी करू नका. कुटुंबातील सुख शांती कायम राहील. तब्येतीच्या बाबतीत म्हणाल तर तूळ राशीवाले यावर्षी लकी आहेत, कारण तुमचे आरोग्य उत्तम राहणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये घर किंवा गाडी घेण्याचा विचार करत असाल तर नक्की घेऊ शकता. तुमच्या व्यक्ती जीवनाचा आणि प्रेम संबंधाचा विचार केला तर दोन हजार चोवीस मधील उत्तरार्धाचा काळ योग्य आहे. नोकरीत प्रमोशन मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही खूप आनंदी असणार यात शंका अजिबात नाही. पण त्याचबरोबर तुमचे खर्च वाढणार आहे, त्याकडे लक्ष द्या. विद्यार्थ्यासाठी हे वर्ष समीक्ष असून मेहनती ते मेहनतीने अभ्यास करणे महत्त्वाचे आहे. पुढील राशी आहे कन्या. कन्या राशीसाठी देव कोणता संदेश देत आहेत, चला तर आपण पुढील प्रमाणे पाहूया. तर कन्या राशीच्या लोकांसाठी वर्ष दोन हजार चोवीस खूप फायदेशीर असणार आहे. तसे पाहिले तर कन्या राशीच्या व्यक्ती अतिशय हुशार, चतुर, विवेकशील, त्याचबरोबर धूर्त देखील असतात.
यावर्षी कन्या राशीतील लोकांचा भरपूर फायदा होणार आहे. आरोग्याच्या बाबतीत मात्र खूप काळजी या राशीसाठी या राशीवाल्यांना घ्यावी लागेल. कोणतीही शारीरिक तक्रार असेल तर कानाडोळा करू नका, त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. प्रेम विवाह या विषयासंदर्भात वर्षातील पहिले पहिले सहा महिने छान जाणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी पाहायला गेले तर विद्यार्थीसाठी हे वर्ष चांगले असून अभ्यासाकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. व्यावसायिकांसाठी हे वर्ष उत्तम आहे, फक्त थोडी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे, कारण खर्चात वाढ होताना दिस दिसते आहे. सर्वप्रथम कन्या राशींनी ही तुम्हाला पूर्णपणे काळजी कोणत्या घ्यायच्या आहेत तुम्ही देखील ऐकला असाल. हा आहे कन्या राशीसाठी देवांचा संदेश. तर पुढील राशी आहे पुढील राशी वृश्चिक आहे. तर वृश्चिक राशीचे पाहूया काय म्हणत आहेत देव, यांच्यासाठी संदेश काय देत आहेत. चला तर पुढील प्रमाणे पाहूया. तर वर्ष दोन हजार चोवीस म्हणजे हे वर्ष वृश्चिक राशीच्या लोकांसाठी फलदायी आहे. सर्व ग्रहांची कृपादृष्टी तुम्हाला लाभणार आहे. तसेच शनी ग्रहाच्या प्रभावामुळे काही समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागेल, पण काळजी करू नका. घरात सुख, शांती, समाधान कायम राहणार आहे. लव्ह लाईफ संदर्भात वृश्चिक राशीसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष सर्वोत्तम आहे. वैवाहिक आयुष्यात शनीच्या प्रभावामुळे थोड्या अडचणी येणार आहेत, त्याचा थेट परिणाम तुमच्या आरोग्यावर होऊ शकतो, त्याची काळजी घ्या. नोकरी करण्याचा करणाऱ्यांसाठी तसेच व्यावसायिकांसाठी हे वर्ष चांगले आहे. विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम करून अभ्यास करावा, त्याचे फळ तुम्हाला निश्चित मी देईल, निश्चित देव तुम्हाला त्याचे फळ देतील. त्यामुळे तुमच्यासाठी देव हे संदेश देत आहेत. तर पुढील राशी आहे धनु. धनु राशींसाठी देव काय संदेश देत आहेत, चला तर पुढील प्रमाणे पाहूया. तर धनु राशींसाठी गुरुग्रह आठव्या घरा घरात तर शनी बाराव्यात ग्रहात असल्यामुळे दोन हजार चोवीस हे वर्ष धनु राशीसाठी फारसे चांगले जाणार नाही. पैशांची चणचण जाणवेल, पण कठोर परिश्रमामुळे तुम्ही संकटावर निश्चितपणे नक्की मात करू शकता. काळजी करण्याची अजिबात गोष्ट नाही. हे वर्ष दोन हजार चोवीसमध्ये कुटुंबात काही वादविवाद होतील, त्यामुळे घरातील शांततेत भंग होईल. याचा थेट परिणाम तुमच्या आरोग्यावर होऊ शकतो, म्हणून तब्येतीची काळजी घेणं हे पूर्णपणे महत्त्वाचे आहे. लव्ह लाईफ संदर्भातही हे वर्ष अनुकूल नाही. दोन हजार चोवीसची सुरुवात अशा प्रकारे झाल्यामुळे घाबरून जाऊ नका. तुम्ही आध्यात्मिक आणि पारंपरिक विचारांचे आहात आणि त्याचा फायदा तुम्हाला या वर्षीच्या उत्तरार्धात नक्की होईल आणि सगळं काही ठीक होईल. धनु राशीसाठी देव पुढील प्रमाणे हे संकेत तसे संदेश देत आहे. चल तर पुढील राशी आहे मकर. मकर राशीसाठी देव कोणते संदेश देत आहेत, चला तर पुढील प्रमाणे आपण पाहूया. तर मकर राशीसाठी दोन हजार चोवीस मधील पहिले सहा महिने वेळ अगदी उत्तम आहे. तुम्ही हाती घेतलेले प्रत्येक प्रोजेक्ट पूर्ण होणार, तसेच प्रत्येक काम पूर्ण होणार असून तुम्ही यशो शिखरावर असणार यात शंकाच नाही. कुटुंबात वातावरण सुख समाधानी असेल. तसं पाहिलं तर मकर राशीचे लोक उदार लाजारू असून त्यांना इतरांबद्दल नेहमी सहानुभूती असते. विद्यार्थ्यांना काही संकटांचा सामना यावर्षी करावा लागेल, पण हे वर्ष विद्यार्थ्यांसाठी खूपच चांगले आहे. जे विवाहाचा विचार करत आहेत ते दोन हजार चोवीसमध्ये नक्कीच बोहल्यावर चढणार आहेत. लग्नाचा योग दोन हजार चोवीसमध्ये अतिशय उत्तम आहे. तुम्ही काही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर विचार करून आणि तज्ज्ञ मंडळींचा सल्ला घेऊनच ह्या निर्णय घ्यावा असं देवांचं मत. बाकी पुढील राशी आपण पाहणार आहोत. पुढील राशी आहे कुंभ. कुंभ राशीचे पाहूया देव कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष समीक्ष असणार आहे. दोन हजार चोवीस च्या सुरुवातीला कुटुंबातील सदस्यांसोबत काही खलखट्याक होऊ शकतं. तसेच कुटुंबात कोणीतरी आजारी असेल, ज्यामुळे तुमची काळजी भरपूर वाढेल. कुंभ राशीचे लोक प्रामुख्याने हुशार, आकर्षक, व्यवहारी पण त्याचबरोबर उदार मनाचे असतात. काही कोर्ट कचेरी प्रकरणामुळे तुमची चिंता वाढेल. प्रेम संबंधामध्ये यश मिळणार आहे. तुमचं वैवाहिक जीवन आनंदी राहणार असून तुमची नोकरी किंवा व्यापारा व्यापारातून विस्तार होणार आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगले व सुंदर असणार आहे, याची थोडीही शंका नाही. तर कुंभ राशीसाठी देव हा संदेश देत आहेत. पुढील राशी आपण पाहूया. पुढील राशी आहे मीन. तर मीन राशीसाठी देव कोणता संदेश देत आहेत पाहूया. तर मीन राशीसाठी दोन हजार चोवीस या सुरुवातीचा काळ तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे. तसं पाहिलं तर मीन राशीचे लोक खूप श्रद्धाळू आणि धार्मिक असतात. यंदा तुमच्या घरात एखादं शुभ कार्य होऊ शकते, पण घरातील काही सदस्य तुमच्यासोबत नीट अजिबात वागणार नाहीत, ज्यामुळे तुमचे मन दुखावेल. तुमच्या लग्न घरात केतू केतूची दृष्टी पडल्यामुळे आरोग्याची काळजी तुम्हाला पूर्णपणे लागणार आहे. कोणताही शारीरिक त्रास झाला तरी डॉक्टरांचा सल्ला त्वरित घ्यावा.
दोन हजार चोवीसमध्ये गाडी काळजीपूर्वक चालवा ही गोष्ट तुम्ही पूर्णपणे लक्षात ठेवा. तुमचं लव्ह लाईफ छान आहे, पण तुमच्या वैवाहिक जीवनात मात्र थोडी कुटुता दिस दिसते आहे. प्रिय भक्तांनो, सर्व राशीफळांसाठी देव हे संदेश देत आहेत. जर तुमची राशीफळ कोणती आहे हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि आपले चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि पुढील राशी फळ असणाऱ्या व्यक्तींकडे हा संदेश जरूर शेअर करा आणि कमेंटमध्ये म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावांनी चांग भलं.